नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prathamesh Aryamane. मी आत्ता आहे अ, शृंगारतळीमध्ये आपल्या घरी आणि माझे मित्र स्वानंद जोशी अ, देवरुख अ, बाजारपेठेमध्ये त्यांचं अ, आपले कोकणी प्रोडक्ट्सचं त्यांचं सर्व्हिस आहे. तर त्यांच्याकडनं मी काही प्रोडक्ट्स मागवलेले आहेत, तर त्यांचं आपण आत्ता अनबॉक्सिंग करणार आहे. माझी प्रिय सखी, माझी बायको आत्ता मला मदत करत आहे. मी व्हिडिओ बनवतो आहे. तर पाहूया त्यांनी काय काय मला पाठवलेलं आहे. तर अनबॉक्सिंग पॅकिंग तर खूप छान केलं आहे, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये कुठेही त्रास व्हायला नको आणि कुठेही उलटापलट व्हायला नको, कुणीही ते काढून घ्यायला नको, त्यासाठी म्हणून त्यांनी ही काळजी घेतलेली आहे. तर आपण पाहूया आतमध्ये त्यांनी मला काय काय पाठवलं आहे. खूप सुंदर पॅकिंग केलं आहे. पॅकिंग उघडतानाच थोडासा त्रास होतो आहे, याचा अर्थ असा आहे की आतले प्रोडक्ट्स हे खूप छान असणार आहेत. तर आपण एकदा पाहूया. Wow, very nice. Yes, it is something. Yes, lovely. हे आहे आवळ्याची गोळी, अ, साखरयुक्त आवळ्याची गोळी आहे. हा आहे कैरीचा छुंदा. कैरीचा छुंदा लहानपणी मी खूप खाल्लेला आहे. आता पाहूया अजून काय आहे या बॉक्समध्ये. पेपरच्या पॅकिंगमध्ये अजून काहीतरी पाठवलेलं दिसतंय. आ येस, ही आहे आवळा सुपारी. ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची आवळा सुपारी आपण पाहू शकतो. रेग्युलर जी आवळा सुपारी आहे ती आपली काळी वगैरे असं समथिंग लाईक असते. अ, ही थोडीशी वेगळी आहे पहा. टेस्ट तर खूप छान आहेच. अ, आपण पाहूया अजून काय काय पाठवलं. तर अ, इथं अजून एक टीन दिसतोय. हा टीन आहे. येस, हा मुरंब्याचा टीन आहे. कैरीचे मुरंबा किंवा आंब्याचा मुरंबा आपण म्हणतो त्याचा टीन आहे तो. अजून एक पार्सल आहे. हा, open it, open it, open it, come on. Yes yes, हे आहे कैरी पन्ह. हे अतिशय सुंदर लागतं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला खूप छान मदत करतं आपली हाय हायड्रेट आपल्याला हायड्रेट ठेवण्यासाठी कैरी पन्ह. आणि हे खूप छान पद्धतीनं ब्राह्मणी पद्धतीचं केलेलं आहे. पॅकिंग खूप छान आहे. आणि one two and three four and five. Yes, हे पाच प्रोडक्ट आपल्याला आज आलेले आहेत. स्वानंद जोशी, अ, राहणार देवरुख प्रॉपर, जिल्हा रत्नागिरी. खूप सुंदर प्रोडक्ट असतात त्यांचे. हा बा, इथे त्यांचा पोस्टल ॲड्रेस आहे. त्यांनी मला सुद्धा पोस्टल ॲड्रेसवरती पाठवलेला अ, हे सगळं आहे. खूप सुंदर असतं. ब्राह्मणी पद्धतीचं असल्यामुळं विशेष करून याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल, कोणत्याही प्रकारचा एक्स्ट्रा काही हात लावलेला नसतो. हे पूर्णपणे नॅचरल आहे. खूप सुंदर असतात प्रॉडक्ट. एकदा तुम्हीसुद्धा हे नक्की मागवून घ्या, त्यांचे वापरून बघा, त्यांची चव बघा, खूप सुंदर असतात. Thank you.